नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागीर भरती दोन हजार पंचवीस तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण कव्हर करत असतो. याचा आपला पार्ट असणार आहे दोनशे बत्तीसावा. या पार्टमध्ये आपण दोन मार्च दोन हजार पंचवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे सर्व प्रश्न कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हे सर्व जे काही प्रश्न आपण कव्हर करत आहोत तर ते सर्व प्रश्नांचा जो काही पी डी एफ आहे बघा, तर तो मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता किंवा मोबाईलमध्ये सेव्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्व प्र-, महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा स्टार मार्क करून ठेवा. याच्याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तसेच बघा, याबाबत जे काही महत्त्वाची माहिती आहे बघा, तर ती मी टेलिग्रामवर देखील अपलोड करणार आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही ते पाहू शकता. प्रश्न पहिला आहे, सत्त्याण्णव्या ऑस्कर चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा ऑस्कर हा कोणास मिळालेला आहे? ज्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क, अनोरा. अनोरा हा जो काही चित्रपट आहे बघा, तर तो सत्त्याण्णव्या ऑस्कर चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये बघा सर्वोत्कृष्ट चित्रपटचा ऑस्कर पुरस्कार हा अनोरा या चित्रपटास बघा मिळालेला आहे. महत्त्वाचा प्रश्न स्टार मार्क करून ठेवा, याच्यावर कोणताही प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. या प-, याबाबतचा जवळपास सर्व माहिती आपण इथे कव्हर करून घेणार आहोत. सर्वोत्कृष्ट चित्रपट हा ठरलेला आहे अनोरा. सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण ठरलेला आहे तर बघा ॲड्रियन बो-, अ, ब्रॉडिने. ॲड्रियन ब्रॉडिने हा सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरला असून कोणत्या चित्रपटासाठी तर बघा the Brutalist, the Brutalist या चित्रपटासाठी बघा सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरलेला आहे ॲड्रियन ब्रॉडिने. त्यानंतर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा ऑस्कर पुरस्कार हा सीन बेकर यांना मिळालेला आहे. बघा सीन बेकर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक ऑस्कर पुरस्कार कोणत्या चित्रपटासाठी तर बघा या अनोरा चित्रपटासाठी, अनोरा चित्रपटासाठी. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण ठरलेली आहे तर मिकी मॅडिसन. मिकी मॅडिसन ही सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट international feature films I am still, I am still हे बघा सर्वोत्कृष्ट इंटरनॅशनल फीचर फिल्म ठरलेले आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट लाईव्ह ॲक्शन शॉर्ट फिल्मचा ऑस्कर पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला तर I am not a robot, I am not a robot याला बघा सर्वोत्कृष्ट लाईव्ह ॲक्शन शॉर्ट फिल्मचा ऑस्कर मिळालेला आहे. त्यानंतर बेस्ट डॉक्युमेंटरी फीचर फिल्मचा ऑस्कर हा कोणास मिळालेला आहे तर बघा no other land, no other लँडला सर्वोत्कृष्ट बेस्ट डॉक्युमेंटरी फीचर फिल्मचा ऑस्कर मिळालेला आहे. आता हा जो काही सत्त्याण्णव ऑस्कर चित्रपट पुरस्कार सोहळा आहे बघा, तर हे हा सोहळा होस्ट कोणी केला होता? होस्ट कोणी केला होता? तर कॉनन ओब्रायन. कॉनन ओब्रायन यांनी बघा हा सर्व सोहळा होस्ट केला होता. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न आपण इथे कव्हर करणार आहोत. हे जे काही सत्त्याण्णवे ऑस्कर चित्रपट आहे बघा, तर यामध्ये दोन भारतीय चित्रपटांना बघा नामांकन मिळाले होते. ते दोन्ही चित्रपट यामधून बाहेर पडले असून ते दोन्ही महत्त्वाचे चित्रपट तुम्हाला सांगतो. तर यामध्ये किरण रावचा लापता लेडीज आणि अनुजा हे जे काही दोन आहेत बघा, तर या दोन्ही चित्रपटांना बघा नामांकन मिळाले होते आणि हे दोन्ही चित्रपट बघा यामधून बाहेर पडलेले आहेत. आता ऑस्कर पुरस्काराबद्दल जर आपण माहिती पाहिली तर ऑस्कर पुरस्कार याची सुरुवात झाली होती एकोणीसशे एकोणतीस साली किंवा तर एकोणीसशे एकोणतीस साली याची सुरुवात झाली होती. पहिला ऑस्कर पुरस्कार हा एमिल जँगिंग्स आणि जेनेर गेनर जेनेट गेनर आणि एमिल गॅ जँगिंग्स यांना बघा प्रदान करण्यात आला होता. सर्वोत्कृष्ट अभिनेता ठरला होता एमिल जँगिंग्स आणि अभिनेत्री ठरली होती जेनेट गेनर. पुढचा दुसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणती कंपनी चंद्रावर यानाचे अवतरण करणारी पहिली खाजगी कंपनी ठरलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, फायरफ्लाय एरोस्पेस. फायरफ्लाय एरोस्पेस यांनी बघा नासाची मदत घेत चंद्रावर यानाचे अवतरण केले आणि या चंद्राच्या याना चंद्रावर बघा यानाचे अवतरण करणारी आता पहिली खाजगी कंपनी ठरलेली आहे फायरफ्लाय एरोस्पेस सॉरी एरोस्पेस. पुढचा तिसरा प्रश्न आहे, रणजी करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस चे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय क विदर्भ. विदर्भाने बघा रणजी करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद नुकतंच पटकावलेले आहे. विदर्भाचे कितवे विजेतेपद आहे? तर बघा तिसरे विजेतेपद आहे. कोणाला हरवलेलं आहे विदर्भाने? तर बघा केरळला हरवलेलं आहे. कोणाला? केरळचा पराभव करत वि-, विदर्भाने तिसरे रणजी करंडकचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. जर रणजी ट्रॉफीबद्दल आपण माहिती पाहिली तर रणजी ट्रॉफीची सुरुवात झाली होती एकोणीसशे चौतीस साली सुरुवात झाली होती. आता तुम्हाला माहिती आहे का बघा हे रणजी नाव कशावरून पडले? तर रणजित सिंह जे काही भारताचे माजी क्रिकेटपटू होते बघा रणजित सिंह, तर यांच्या सन्मानार्थ बी सी सी आयने रणजी हे नाव दिलेले आहे. रणजित सिंह यांच्या नावावरून बघा रणजित, रणजी करंडक स्पर्धा हे नाव पडलेलं आहे. कोण होते तर माजी क्रिकेटपटू होते. आता बी सी सी आयचे आयोजन करते तर B C C I B C C आयचा फुल फॉर्म आपल्याला कमेंट करून सांगायचा आहे. बी सी सी आयचे अध्यक्ष कोण आहेत? रॉजर बिनी हे बी सी सी आयचे अध्यक्ष आहेत. देवजीत सैकिया हे बी सी सी आयचे सचिव आहेत. बी सी सी आयची स्थापना केव्हा झाली होती? तर बघा एकोणीसशे अठ्ठावीस साली बी सी सी आयची स्थापना झाली होती. मुंबई या ठिकाणी बी सी सी आयचे मुख्यालय आहे. रणजी ट्रॉफीबद्दल थोडीशी माहिती पाहूया. तर रणजी ट्रॉफीची सुरुवात झाली होती मगाशीच आपण पाहिलं एकोणीसशे चौतीस. यामध्ये सर्वाधिक वेळा विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर बघा मुंबईने सर्वाधिक वेळा मुंबईने बेचाळीस बेचाळीस वेळा बघा विजेतेपद पटकावलेले आहे रणजीचे. आता हे जे काही दोन हजार पंचवीसची आवृत्ती झाली बघा रणजी करंडकची, तर यामध्ये सर्वाधिक रन कोणी केले होते? तर वाय राठोड यांनी बघा सर्वाधिक रन केले होते नऊशे साठ. सर्वाधिक रन कोणी केले आहेत? वाय राठोड यांनी. त्यानंतर यांनीच पाच सर्वाधिक पाच शतक देखील ठोकलेले आहेत बघा वाय राठोड यांनी. त्यानंतर सर्वाधिक विकेट कोणी घेतले? एकोणसत्तर, तर एच दुबे यांनी. एच दुबे यांनी सर्वाधिक एकोणसत्तर विकेट्स घेतलेले आहेत. पुढचा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न, याला देखील स्टार करून ठेवायचा आहे. तीनशे वन डे सामने खेळणारा विराट कोहली कितवा भारतीय फलंदाज ठरलेला आहे? तर तीनशे वन डे म्हणजेच एकदिवसीय क्रिकेट सामने खेळणारा विराट कोहली हा पर्याय क सातवा भारतीय फलंदाज ठरलेला आहे. कितवा? सातवा. आता हे सात जण सहा जण कोण आहेत अगोदरचे, त्यांची नावे आपण इथे कव्हर करून घेऊया. तर सचिन तेंडुलकर, महेंद्रसिंग धोनी, राहुल द्रविड, मोहम्मद अझरुद्दीन, सौरव गांगुली, युवराज सिंग आणि आता सातवा कोण ठरलेला आहे तर विराट कोहली. सर्वाधिक ओडीआय क्रिकेट सामने कोणी खेळलेले आहे? तर बघा सचिन तेंडुलकर. नाव लक्षात ठेवायचं आहे सचिन तेंडुलकर, ज्याच्या नावावर बघा शंभर आंतरराष्ट्रीय शतके आहेत बघा. विराट कोहलीच्या नावावर किती आंतरराष्ट्रीय शतके झालेले आहेत? तर बघा ब्याऐंशी आंतरराष्ट्रीय शतके झालेले आहेत विराट कोहली यांच्या नावावर. विराट कोहलीबाबत थोडीशी माहिती पाहूया. तर विराट कोहली हा बघा नुकतंच चौदा हजार धावा करणारा तिसरा फलंदाज ठरलेला आहे. कितवा? तर तिसरा. त्यानंतर सर्वात जलद जलद जर पाहिलं तर पहिला आणि चौदा हजार धावा करणारा जर पाहिलं तर आपण तिसरा ठरलेला आहे. त्यानंतर एकदिवसीय क्रिकेट सामन्यांमध्ये किती शतके सर्वाधिक? तर एक्कावन्न शतक्यात बघा सर्वाधिक एक्कावन्न शतके. त्यानंतर I P एलमध्ये सर्वाधिक आठ शतके आहेत. त्यानंतर पाकिस्तान विरुद्ध आशिया कप, वर्ल्ड कप आणि चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये शतक लगावणारा पहिला फलंदाज ठरलेला आहे विराट कोहली. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, कोणते केंद्रीय कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने सशक्त पंचायत नेत्री अभियान सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर पर्यायी पंचायत राज मंत्रालयाने सशक्त पंचायत नेत्री अभियान सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, इथे ग्रान्स नसून गॅरेन्स आहे बघा, गॅरेन्स.
तर गॅरेन्स हे चक्रीवादळ खालीलपैकी कोणत्या समुद्रात आलेले आहे? तर पर्याय अ हिंदी महासागर. हिंदी महासागर या समुद्रामध्ये आलेले आहे बघा गॅरेन्स हे चक्रीवादळ. पुढचा सातवा प्रश्न आहे, एक्सरसाइज डेझर्ट हंट दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय क जोधपूर. जोधपूर या ठिकाणी एक्सरसाइज डेझर्ट हंट दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आलेले आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, भारताच्या युकी भांबरीने कोणत्या देशाच्या एलेक्सी पोपिरेनसह दुबई अजिंक्यपद टेनिस स्पर्धेचे दुहेरीचे विजेतेपद हे मिळवलेले आहे? तर पर्याय ब ऑस्ट्रेलिया. या एलेक्सी पोपिरेन आहेत बघा, तर त्या ऑस्ट्रेलियाच्या खेळाडू आहेत आणि यांच्यासह युकी भांबरी आणि एलेक्सी पोपिरेनसह बघा दुबई अजिंक्यपद टेनिस स्पर्धेचे दुहेरीचे विजेतेपद कोणी पटकावलेले? तर या दोघांनी पटकावलेले आहे. भारताच्या आहेत युकी भांबरी आणि ऑस्ट्रेलियाच्या आहेत एलेक्सी पोपिरेन. पुढचा नववा प्रश्न आहे, मोबाईल वर्ल्ड काँग्रेस दोन हजार पंचवीस परिषद कोणत्या देशात होणार आहे? तर पर्याय ब स्पेन. स्पेन या देशामध्ये मोबाईल वर्ल्ड काँग्रेस दोन हजार पंचवीस परिषद होणार आहे. आता याच्यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोण करणार आहे? तर ज्योतिरादित्य सिंधिया. ज्योतिरादित्य सिंधिया या मोबाईल वर्ल्ड काँग्रेस स्पेनमध्ये जे काय होत आहे तर याचे भारताकडून प्रतिनिधित्व करणार आहेत. पुढचा दहावा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असणारा माउंट फॅन्टल ही जी काही ज्वालामुखी आहे तर ती कोणत्या देशातील आहे? तर पर्याय क इथिओपिया या देशातील ही ज्वालामुखी आहे जी सध्या चर्चेत आलेली आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, I C C champions ट्रॉफीमध्ये पाच बळी घेणारा तिसरा भारतीय गोलंदाज कोण ठरलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क वरुण चक्रवर्ती. तर जक वरुण चक्रवर्ती याने बघा न्यूझीलंड विरुद्ध महत्त्वाचे पाच बळी घेत बघा I C C champions ट्रॉफीमध्ये तिसरा भारतीय गोलंदाज ठरलेला आहे. कितवा? तर तिसरा. न्यूझीलंड विरुद्ध पाच बळी घेतलेले आहेत आणि तिसरा गोलंदाज ठरलेला आहे ज्याने पाच बळी घेतलेले आहेत. पहिला गोलंदाज आहे रवींद्र जडेजा, दुसरा गोलंदाज आहे मोहम्मद शमी आणि तिसरा आता ठरलेला आहे वरुण चक्रवर्ती. मोहम्मद शमी देखील याच वर्षी बघा ठरलेला आहे मोहम्मद शमी दुसरा गोलंदाज. I C C champions trophy कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे? तर पाकिस्तान या देशामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. परंतु भारताचे जे काही सामने आहेत तर ते दुबई यू ए ई या ठिकाणी बघा होत आहेत. महत्त्वाचे पॉईंट्स आहेत दोन्ही लक्षात ठेवायचे आहेत. आयोजन पाकिस्तानमध्ये जरी असले तरी भारताचे सामने हे दुबई यू ए ई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. पुढचा बारावा प्रश्न आहे, डी गुकेश जागतिक बुद्धिबळ महासंघाच्या क्रमवारीमध्ये कितव्या स्थानावर आहे? तर पर्याय क तिसऱ्या. डी गुकेश हा बुद्धिबळपटू असून जागतिक बुद्धिबळ महासंघाच्या नुकतंच जाहीर केलेल्या क्रमवारीमध्ये तिसऱ्या स्थानावर आलेला आहे. पुढचा तेरावा प्रश्न आहे, नुकतंच सुरू केलेल्या योजना व राज्य याबाबतचा योग्य पर्याय निवडायचा आहे. तर पर्याय ड वरीलपैकी सर्व योग्य. तर प्रगतीपथ योजना ही कर्नाटकने सुरू केलेली आहे. थल्लिकी वंदनम ही योजना आंध्र प्रदेशने सुरू केलेली आहे आणि शिक्षा संजीवनी विमा योजना ही राजस्थानने सुरू केलेली आहे. तर या तिन्ही योजना महत्त्वाच्या आहेत आणि या नुकतंच सुरू झालेल्या आहेत. याबाबतचा जो काही योग्य पर्याय आहे तर तो ड आहे बघा, वरीलपैकी सर्व योग्य. चौदावा प्रश्न आहे, यू एन ओने झिरो डिस्क्रिमिनेशन डे कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? यू एन एद्वारा झिरो डिस्क्रिमिनेशन डे हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ एक मार्चला. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, कोणत्या समुदायाने नवीन वर्षाच्या निमित्ताने लोसार सण हा साजरा केलेला आहे? तर पर्याय अ टिबेटियन. टिबेटियन या समुदायाने नवीन वर्षाच्या निमित्ताने लोसार सण किंवा लोसार उत्सव हा बघा साजरा केला आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, अमेरिकेतील नासाच्या यंत्रणांचा वापर करून कोणत्या खाजगी अवकाशयानाने चंद्राच्या पृष्ठभागावर यशस्वी अवतरण केलेले आहे? तर पर्याय क ब्लू घोस्ट या खाजगी अवकाशयानाने चंद्राच्या पृष्ठभागावर यशस्वी अवतरण केलेले आहे. मदत कोणाची घेतलेली आहे? तर बघा अमेरिकेतील नासाची मदत घेतलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केले आहे, जे कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करतो, त्या ठिकाणाहून तुम्ही ते घेऊ शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.